ही माझी बहीण. कशा आहात सगळे? आज आम्ही चाललो बारशाला अंबरनाथला. तिथे आम्हाला आमच्या भाच्या भेटल्या, मग आम्ही संगतीनंच गेलो. तिथे मोहन व्हॅली म्हणून आहे सोसायटी, त्या सोसायटीमधलंच हॉल आहे. खाली छानपैकी असं गार्डन पण आहे. आम्ही ते सगळं बघत बघत हॉल एकदाचा गाठला. हॉलमध्ये एंट्री केली. आम्ही बरोबर वेळेवर पोचलो होतो, पण बाकी कोणीच आले नव्हते. ट्रॅफिक जाम, त्याच्यामुळे सगळे लेट आले. ही माझी भाची, ही माझी मोठी बहिणीची मोठी मुलगी, तिचे मिस्टर, ही सगळी त्यांची मुलं. हॉललाच लागून स्विमिंग पूल होतं. ही माझी छोटी भाची.
हे छान केली पिकनिक तुम्ही. हा प्रशांतचा माझ्याकडे व्हॉट्सअप आहे ना, हल्लीच त्यांनी त्या लग्नामध्ये दिलेलं आमंत्रण.
Thank you. तोपर्यंत मी आपले शूट करून घेतलं. बाळाचा पाळणा वगैरे छान होतं. म्हटलं कोणीच नाही आलंय तर आपण आपले शूट करून घ्यावं. ही सगळी आमची मंडळी. हे आमचे मिस्टर, माझा बहिणीचा मोठा मुलगा आणि या बाळाच्या आत्या चार. बाळ पण बघा कसं बघतंय. हा आता आमचा नाश्ता. माझ्या मोठ्या बहिणीची एंट्री झाली आहे.
आणि तिच्या मोठ्या सुनेची आणि बाळाच्या आई आणि वडील त्यांचं चालू आहे, शूट चालू आहे. ही त्यांची पूर्ण फॅमिली. बाळाची एंट्री, रॉयल एंट्री बाळाची. अशा प्रकारे बाळाची एंट्री झाली आणि मग त्याचं नाव अल्बम आणि मग पाळण्यात घातलं आणि मग पाळण्यामध्ये चालू झालं.
चौथ्या दिवशी बोलवली बाळी अनुसयाने वधवी तळी जो बाळा जो जो पाचव्या दिवशी सटवीचा वेडा.
काही मुली पाळण्यात पाळण्यात आणि काही मुलींचा पण डान्स होता, छान डान्स करत होता. डान्स पण छान केले त्या मुलींनी. बाळाच्याच मावशी काहीतरी होत्या. आणि आता बाळाच्या आईची ओटी भरून चालू आहे. तोपर्यंत बाळाच्या पप्पांनी बाळाला घेऊन अंगाई गीत गात आहे. अशा प्रकारे आमचं बारसं काय नामकरण विधी पूर्ण झालं. मी माझ्या बहीण आणि मी आमचं हे सप्रेम ओतून चाललंय. खूप किती दिवसांनी भेटले. तुम्हाला ही व्हिडिओ कशी आवडली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.